नमस्कार मंडळी, आजच्या ब्लॉगमध्ये पण आपलं स्वागत आहे. आता शेतात आलो आहे आणि सकाळची कामं जी आहे शेतातली ती उरकून घ्यायची, म्हणजे दिवसभर पुन्हा आणखी दुसरं नियोजन आपल्याला करता येते. शेळ्यांना आज खुराकमध्ये सोयाबीनची डाळ जी आहे ती टाकायची. गावरान कोंबड्या पण आहेत, त्यांना पण सोडायचं. इकडे काही कोंबडे जे आहेत ते सेपरेट केलेले आहेत. बरेच होते विकलेत, आता पाच सहा राहिले तिथं. हा बॅरेल घेतलाय साडे अकराशे रुपये. फवारण्यासाठी बॅरेल पाहिजे होता आपल्याला. दसरा असल्यामुळं आता सगळं धुणं धुवायला तळ्यावर आलोय. चैत्राली आणि विश्वजीत इथं वाळू घालत आहेत. इथं जाळी लावलेली आहे, म्हणजे तळ्यातले मासे तिकडे जाऊ नयेत म्हणून मासेमारांनी. काय चमकत आहे इथं म्हणून बघायला आलो, तर हे कोणीतरी लग्नात जे दाराला लावतात की नाही ते आहे ते. नवीन पवनचक्की उभारली जात आहे. काल तुम्हाला मी डोंगरावरून दाखवली होती, ती इथं जवळ आहे. गाडी पण ह्या पाण्यात घेऊन थोडंसं धुवून घ्यावी म्हटलं.